आणि त्यांना सुद्धा जमलं नाही. ते आपल्या तंबूत दाखल.
बघ आला. हम्म?
तिथं मी हाताने उडवली टाकलं.
बघ, आवाज आला बघ. आवाज बघ रे.
आवाज नाही आहे. मला मी आता
हा सामना संपल्यानंतर लगेच होणार सामना कालसुरी कालसुरी विरुद्ध गावदेवी बोरी पंचायत. या दोन्ही संघांनी गणवेशासह हजर राहा.
काय
केला चालू बघ.
सोहम तोडकर पाहूया. ऋतिक चव्हाण पुन्हा एकदा.
पॉईंट मार पॉईंट मारायचा नाही.
त्यांनी सुद्धा एक गुण मिळवला आहे. ऋतिक चव्हाण. सोहम तोडकर पाहूया काय करत आहेत आपल्या संघासाठी.
स्कोर काय? सहा कोण?
ऋतिक चव्हाण.
सचिन.
कृपया खेळाडू
लाईन में लाईन
आहे.
लाईन में लाईन से आमचा कृपया.
कृपया गदारोळ करू नका तिथे. आमचे लाईनमॅन सक्षम आहेत तिथे. रोहन पाहूया. डोवर स्पेशालिस्ट रोहन.
पानकर. पण हा काय?
त्यांची सुद्धा पक्कड ते पक्कडीत बाद.
Time out, first time out, yeah. First time out.
साहिल गाडेकर पाहूया.
मराठे बाबा बॅटरी स्वतःच.
साहिल गाडेकर त्यांना माहिती आहे आमच्या संघाकडे फार असा गुणाचा साठा आहे. तसे अथर्व कांबळे पाहूया काय करत आहेत.
तसेच या स्पर्धा लाईव्ह प्रेक्षेपण करत आहेत आमच्या गावचे साई पाटील, दर्शन कांबळे तसेच ते नामटी
व्हिडिओ कधी भेटेल?
आणि त्यांचे सहकारी.
रायगड लागले.
जर आपल्याला स्पर्धा बघण्याचा योग हवा असेल तर RAIGAD SPORTS LIVE या चॅनलला जाऊन आपण भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
तसेच आमच्या ग्रुप ग्रामपंचायत शिस्तेचे सदस्य वसंत कांबळे आपण प्रेक्षकामध्ये आहात, कृपया आपण स्टेजवर यायचं आहे.
खूप अशी पकड
आमच्या यजमान मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केली आहे. वसंतजी कांबळे ग्रुप ग्रामपंचायत शिस्ते सदस्य.
चार्जिंग फुल आहे.
सोहम तोडणकर
तसेच आज आमचे कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि श्री चंद्रकांतजी चारगे यांचं आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
चांगलं सांगतोय. हा लगेच
आणि त्यांनी बोनस गुण बोनस गुण मिळवला आहे.
ते- ते बॅटरी
बोल जरा.
साहिल, बॅटरी
सुंदर असा क्षेत्ररक्षण सोहम तोडणकर.
वाढव थोडा, हा कालो पडतो.
वाढव थोडी.
थोडी वाजव. आता भैया, हे बघ कसलं बोर्ड दिसत नाही, हे काळं दिसत नाही.
सोहम तोडणकर खरंच या खेळाडूची खूप तळमळ असते आपल्या संघाला विजय करण्याची. एक जाणकार खेळाडू म्हणून ओळखला जातो सोहम तोडणकर, माझा मित्र.
आमच्या विनंतीस मान देऊन आमच्या गावचे ग्रुप ग्रामपंचायत शिस्ती सदस्य वसंतजी कांबळे यांचा आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
हम्म? माझा पण नेट बराबर नाही.
तर समजा कॅमेरा बसून आहे.
हे बघ, आला बघ.
ते
येत आहे ना?
रिमोटवर काय करू मेन्यू मध्ये जाऊन? काय?
कॅमेरा पण ब्राईट.
चढाईवर चढाई मारत आहेत सोहम तोडणकर.
श्री गणेश देऊळ कमिटीचे सल्लागार संजय गोविंद पाटील, आपण प्रेक्षकामध्ये आहात, कृपया स्टेजवर यायचं आहे. यजमान मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. संजय गोविंद पाटील, श्री गणेश देऊळ कमिटीचे सल्लागार, आपण स्टेजवर यायचं आहे.
हा
आणि सामना विश्रांतीसाठी सामना थांबलेला आहे.
फोन साठी ठीक आहे.
इथे आम्ही आमच्या मान्यवरांचं सत्कार समारंभ करत आहोत.
आणि गुणफलक आहे चिंचमाता बोर्ली पंचायत अकरा गुण आणि सुवर्ण गणेश दिवेआगर चार गुण
हे तू लॅपटॉप लावले तर बटन चालू लॅपटॉप लावले बटन चालत
हा आता मी बंद केलाय काढताना.
अशी नाममात्र सात गुणांची आघाडी घेऊन
लक्ष ठेवशील इथं.
चिंचमाता बोर्ली पंचतन. पाहूया हाफ टाइम नंतर काय करत आहे सुवर्ण गणेश दिवेआगर.
आमच्या गावातील उत्कृष्ट वेल्डर सुरेश नागती, आपण स्टेजवर यायचं आहे. आपण आमचे प्रमुख पाहुणे आहेत. एक उत्कृष्ट वेल्डर, अतिशय कुशल असे कारागीर आहेत ते. कृपया आपण स्टेजवर यायचं आहे. यजमान मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. सुरेश नागती.
त्यांची सुद्धा उत्कृष्ट अशी पकड तिकडे. हॅलो,
त्याला
आमच्या विनंतीस मान देऊन आमच्या गावचे ग्रुप ग्रामपंचायत शिस्ते सदस्य श्री वसंतजी बाळाराम कांबळे यांच्याकडून आमच्या मंडळास पाचशे एक रुपयाची देणगी देणगीचा स्वीकार केलेला आहे. मंडळ त्यांचा अत्यंत आभारी आभारी ऋणी आहे. धन्यवाद.
पाहूया चढाई आबा.
मी काय बोलतोय, ह्याची करशील काय क्रिकेटची बॉक्स क्रिकेट?
हो.
करतील ना. हा? बॉक्स क्रिकेटची.
आणि ते स्वतः आउट झालेले आहेत.
अरे
साहिल क्रिकेट
साहिल पाटील सांग.
पुन्हा सोहम तोडणकर
क्रिकेटला करशील काय? हा, टाइम नाही, बुकिंग आहे.
वकीलचा
मग कुठली?
तीन गड्याच्या नंतर खेळाडू खरोखर खूप छान अशी चढाई त्यांची आणि आपल्या संघासाठी एक गुण मिळवला आहे त्यांनी. तसेच चिंचमाता बोर्ली पंचायतचे एक उत्कृष्ट समालोचक
शेरगड.
साहिल गाणेकर कबड्डी सुद्धा छान खेळतात ते साहिल घाणेकर.
तसेच आता इथे आम्ही थोडंसं आमच्या काही मान्यवरांचा सत्कार समारंभ करत आहोत.
पकड
आमच्या गावचे अखंड आगरी समाज शिस्तेचे सदस्य श्री विशाल भरत यांचा सन्मान आमच्या मंडळाचे मनीष नागती हे करतील, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. विशाल भरत आमच्या गावचे अखंड आगरी समाज शिस्तेचे सदस्य मनीष कांबळे यांच्या हस्ते त्यांचा सन्मान होत आहे.
खूप असा छान कमबॅक केला आहे.
धन्यवाद.
प्रणम्य आयुष कुठे? आयुष
हा.
काही बोनस मिळत नाही.
तसेच आमच्या ग्रुप ग्रामपंचायत शिस्तेचे सदस्य श्री वसंतजी बाळाराम कांबळे यांचा सुद्धा सन्मान आमच्या मंडळाचे सदस्य श्री राज नागती हे करतील, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
कोणी मारलं म्हणा? होता ना?
मंडळाच्या वतीने त्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत. धन्यवाद. तसेच
आयुष चिल्ला आमच्या आईकडे म्हणजे चाळीस असतात.
बोरोड समाज अध्यक्ष श्री प्रसादजी मोरे यांचा सुद्धा सन्मान आमच्या मंडळाचे सदस्य श्री रोहित नागरी. कृपया सर्व खेळाडूंना विनंती असेल की आपण वाद नाही करायचा आहे.
मी त्याला पायाने ढकललं.
कृपया प्रेक्षकांनी कृपया खेळाडूंनी पंचांवर वादवाद करायची नाही आहे. पंच आपले राष्ट्रीय खेळाडू, राष्ट्रीय पंच आहेत. कृपया.
किती पॉईंट?
तसेच सॉरी, आमचे गुरु समाज अध्यक्ष श्री प्रसादजी मोरे यांचा सन्मान आमच्या मंडळाचे सदस्य श्री रोहित नागते हे करतील, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
तीन पॉईंट तीन पॉईंट.
प्रसादजी मोरे. तसेच आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक श्री सहदेवजी मोहिते यांचा सुद्धा सन्मान आमच्या मंडळाचे सदस्य श्री ओंकार कांबळे हे करतील, त्यांचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
वाट लावली मला एवढं लावलं तिला. हॅलो.
सहदेवजी मोहिते आमच्या गावचे कबड्डी प्रेमी आणि ज्येष्ठ नागरिक. तसेच आमच्या गावचे
लोकाशिवाय हजारी करतो.
ज्येष्ठ नागरिक हरिचंद्र धुमाळ यांचा सुद्धा आम्ही यथोचित सत्कार करत आहोत, तर त्याचा काही स्वीकार करायचा आहे.
ते झाली लाईव्ह लिंक पाठवलीस प्रॉपर?
नाही, परत पाठवता.
पाठव मला प्रॉपर. ही ही आहे.
त्यांचा नातू प्रतीक धुमाळ हे त्यांचा सन्मान करतील. नातू आणि आजोबांची ही जोडी म्हणजे नातवाच्या हातून आजोबांचा सन्मान असा हा क्षण. धन्यवाद धुमाळ, असंच सहकार्य लाभावे. तसेच
हे, दे.
आमच्या गावचे ज्येष्ठ सदस्य श्री हरचंद नागती यांचा सुद्धा आम्ही सन्मान करत आहोत, त्याचा त्यावेळी स्वीकार करायचा आहे.
पाहिजे. साधंही नाही.
आम्हाला आवर्जून आमच्या विनंतीस मान देऊन ते आले आणि आम्हाला इतिकृत केला, त्याबद्दल त्यांचा सुद्धा खूप खूप धन्यवाद. असंच सहकार्य लाभावे ही त्यांना विनंती करतो आम्ही. आमचा हा प्रथम क्रीडा महोत्सव आमच्या या सर्व मान्यवर मान्यवरांच्या कृपा आशीर्वादाने हा संपन्न होत आहे. असंच कृपा आशीर्वाद आम्हाला तुमचे लाभावे. तुमचाच आशीर्वाद हेच आमची हीच आमची देणगी आहे.
नाही, तो आपला आवडतो मागं.
चला, यानंतर होणार सामना
तो मला
कालभैरव कालसुरी विरुद्ध गावदेव बोरली.
बोलून
आता कुठल्या संघाला वेळ दिला जाणार नाही.
या पुढील सामना कालभैरव कालसुरी विरुद्ध गावदेवी बोर्ली पंचतन. आपण खेळण्याच्या दृष्टीने सज्ज राहायचं आहे.
वाईट ब्राईटनेस वाढव.
काही वेळातच हा सामना संपणार आहे, तरी पण आपण आपले खेळाडू गणेश तयार ठेवायचे आहे.
हो, वाईट.
कालभैरव कालसुरी विरुद्ध गावदेवी बोर्ली पंचतन. सामना संपायला शेवटची पाच मिनिट. चिंचमाता बोर्ली पंचतन वीस एकवीस आणि सुवर्ण गणेश अकरा असा हा गुणफलक आहे, एकवीस अकरा. तसेच आमच्या गावचे अखंड अग्निसमाज शिस्तेचे कारभारी श्री गजानन भायदे आपण स्टेजवर यायचं आहे. यजमान मंडळाने आपली बसण्याची व्यवस्था केलेली आहे. गजानन सदानंदजी भायदे आमच्या गावचे कारभारी.
आता बघ.
प्रमोद नागते आमचे विशेष प्रमुख अतिथी, त्यांनी कृपया आपण स्टेजवर यायचं आहे.
आता बरं.
प्रमोद नागते तसेच उद्देश नागते, आपण आमचे खेळाडू विशेष अतिथी सुद्धा आहात.
मी केलाय मी केलाय केलाय.
खास मुंबईवरून आपण आलात, आपण इकडे यायचं आहे. सुशील नागती तसेच.